ग्रामीण शिक्षण संस्थेच्या ज्येष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सर जे जे महानगर रक्तपेढी आणि लायन्स क्लब ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम ठाणे रेल्वे स्टेशन पश्चिम परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाला लायन्स क्लबचे समन्वयक उपस्थित होते. रक्तदान शिबिराचं उद्घाटन संस्थेचे कोषाध्यक्ष पराग मुलुंडकर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य प्राचार्य विलास शेजूळ यांनी केलं. राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमाधिकारी प्रा रुकसाना शेख यांच्या नियोजनातून सदर उपक्रम यशस्वी करण्यात आला. या उपक्रमात एकूण दोनशे पंधरा बाटल्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर आदित्य देसाई, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे केंद्रप्रमुख प्राचार्य भरत जाधव आणि महाविद्यालयाचे प्राध्यापक उपक्रमाला उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी प्राध्यापक विलास सेजू, प्रभारी प्राचार्य, ग्रामीण शिक्षण संस्था, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, नॅक बी ग्रेड मान्यता प्राप्त आहे. अ, आमच्या ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संकल्पनेतून अ, सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून शिक्षणाबरोबरच या देशातल्या विविध गोरगरिबांना फायदा मिळण्यासाठी आरोग्य विषयक काही मदत देशाला करता येते का या संकल्पनेतून हा उपक्रम रक्तदान शिबिर, लोकांना गोरगरिबांना रक्ताची फार मोठी गरज भासते आणि त्यांच्याकडं आर्थिक संपन्नता नसल्यामुळं अ, फार हाल त्यांचे होतात आणि त्यांना कुठेतरी मदत मिळावी म्हणून आमच्या ग्रामीण शिक्षण संस्थेच्या महाविद्यालय तसेच लायन्स क्लबच्या वतीनं आम्ही दोघांनी मिळून हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज ठाणे अ, रेल्वे स्टेशन या ठिकाणी राबवत आहोत. आम्हाला चांगला उत्तम प्रतिसाद आहे आणि सकाळपासून आमचे एन एस एसचे स्वयंसेवक काम करत आहेत. लॉयन्स क्लबची आमची जी मंडळी आहे ही सर्व अ, या सामाजिक उपक्रमात अ, प्रचंड ताकदीनं उतरलेली आहे आणि आम्ही निश्चितच आमच्या सामाजिक कार्यात गोरगरीब लोकांना मदत करण्याच्या हेतूमध्ये अ, यशस्वी झालो होतो असं आम्हाला वाटतंय.
मी Anil Hivrale, Lions Club of Thane Barpala president. आज अ, ग्रामीण शिक्षण संस्था आणि जे जे महानगर रक्तपेढी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आ- आजच्या संयुक्त विद्यमानाने हा आम्ही कार्यक्रम इथे राबवत आहोत. ठाणा रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म दोनच्या समोर हा कार्यक्रम. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ दान आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि लायन्स गेल्या अ, जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त अ, जिथे गरज तिथे लायन असं समीकरण अख्ख्या जगाला माहिती आहे आणि असा एक उपक्रम आज आम्ही राबवतोय. अ, या संस्थेच्या आणि रक्तपेढीच्या माध्यमातून अ, या संस्थेने आम्हाला चांगली साथ दिली आणि मिळून हा चांगला कार्यक्रम सकाळपासून मोठ्या प्रमाणात उत्साहाने लोक आम्हाला ब्लड डोनेट करत आहेत. धन्यवाद.